नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे अमावस्या आणि दर्श अमावस्या आहे. तर तिथीनुसार <clears throat> आज सकाळी 9:30 वाजता अमावस्या लागलेली आहे आणि उद्या 1 डिसेंबर रोजी सकाळी 11:50 अमावस्या आहे. मी परत एकदा सांगते की आज <clears throat> सकाळी म्हणजे 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता अमावस्या लागलेली आहे आणि उद्या 1 डिसेंबर रोजी 11:50 सकाळी 11:50 अमावस्या आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये दर्श अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि या दिवशी जे काही आपण सेवा करत असतो, उपाय करत असतो, ते नक्कीच आपल्याला शतपटीने फळ देऊन जातात. आपल्या घरातील जे काही निगेटिव्हिटी आहे, जी काही घरातील भांडण आहेत, कटकट आहेत, हे सगळं काही जे आहे ते या सेवांनी, या उपायाने दूर होतं असं म्हटलं जातं. त्याचबरोबर दर्श अमावस्येच्या दिवशी बघा, दर्श अमावस्येला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे आणि दर्श अमावस्येच्या दिवशी आपण काही असे उपाय केलो किंवा अशा काही सेवा केलो ज्या इतर अमावस्येच्या दिवशी आपल्याला जमत नाहीत, तर <clears throat> त्या आपल्याला नक्कीच काहीतरी जास्तीत जास्त फळ देऊन जातात. बघा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रॉब्लेम असतात, खूप संकट असतात, आर्थिक संकट असतात, संसारिक असतात, प्रापंचिक, मुलांची कटकट किंवा घरातील काही वादविवाद, तर असे बरेच संकटांना आपण तोंड देत असतो. तर ही संकट आपल्यावरती काय येतात, तर अर्थात आपल्या कुंडलीतील दोष त्याला जबाबदार असतात, ग्रहदोष आपल्याला म्हणजे जबाबदार असतात. तर आपल्या कुंडलीमध्ये चंद्राचं जे स्थान असतं ते अनन्यसाधारण त्याला महत्त्व असतं. तर बघा, दर्श अमावस्येच्या दिवशी जर तुमच्या कुंडलीतील चंद्र जो आहे तो कमकुवत असेल आणि ज्यावेळी चंद्र कमकुवत असतो, आपल्या म्हणजे कुंडलीतील चंद्राचं स्थान जे असतं ते कमकुवत असेल तर खूप काही संकटांना त्या व्यक्तीला तोंड द्यावं लागतं. आर्थिक संकटांना, कितीही पैसा येऊ दे पैसा टिकत नाही, घरामध्ये सतत वाद भांडण होत असतात, नवरा बायकोंचं पटत नसतं, घरामध्ये निगेटिव्हिटी प्रवेश केलेली असते आणि त्या निगेटिव्हिटीमुळे आपलं देखील कुठेतरी आपण तणावाखाली असतो. तर असे एकामागून एक असे बरेच संकटं येत असतात, पण ते आपल्याला कशामुळे होतात ते कळत नसतं. तर असे छोटे छोटे साधे उपाय आपण केले तर नक्कीच त्यातून आपण बाहेर पडू शकतो. तर उद्या आज आहे दर्श अमावस्या, तर आज देखील हा उपाय केला तरी चालेल, पण उद्या तुम्हाला अवश्य हा उपाय करायचा आहे. नक्की तुम्ही हा उपाय करून बघा. बघा उद्या काय करायचं, उद्या म्हणजे काय, 1 डिसेंबर रोजी, तर तिथीनुसार उद्याचीच अमावस्या जी आहे ती खरी आहे किंवा ज्या काही सेवा उपाय आपल्याला करायच्या आहेत त्या उद्याच्याच दिवशी करायच्या आहेत, म्हणजे 1 डिसेंबर रोजी 11:50. तर तुम्हाला 11 वाजून जर अशी संकटं तुमच्या आयुष्यात असतील, आर्थिक, प्रापंचिक, संसारिक, घरात भांडण, कटकट, तर तुम्ही हे उपाय जे आहेत ते करून बघा. खूप सुंदर अनुभव तुम्हाला येतील, घरातील वादविवाद मिटतील.
तर उद्या काय करायचं आहे तुम्हाला, काही गोष्टी आहेत म्हणजे काही अशा वस्तू आहेत, त्या वस्तूंचं तुम्हाला दान करायचं आहे आणि एका विशिष्ट वेळेमध्ये तुम्हाला स्नान करायचं आहे. आणि स्नान करत असताना तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही एक वस्तू टाकायची आहे. तर ती वस्तू कोणती मी नक्कीच सांगेन. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला उद्या अमावस्या आहे तर अर्थात आपल्या घरातील स्त्रिया आपल्या घरामध्ये अनेक उपाय सेवा करतच असतात. म्हणजे घर स्वच्छ करणे, अमावस्येच्या दिवशी घर स्वच्छ करणं खूप महत्त्वाचं असतं. घरातील जाळी जळमट काढणं खूप महत्त्वाचं असतं, कारण आपल्या घरातील जेवढी जास्त निगेटिव्हिटी आपण कोणत्या दिवशी काढू शकतो तर अमावस्येच्या दिवशी आपण काढू शकतो. कारण या दिवशी आपल्या घरातील जी काही आपण घाण जाळी जळमट काढू तेवढं चांगलं असतं, घरातील निगेटिव्हिटी बाहेर जात असते. तर हे उपाय करायचे आहेत. बाकीचे उपाय पण तुम्ही नेहमी करत असाल तर करा. तर आता उद्याच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची, तर ती कोणती बघा. तुम्हाला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ थोडेसे चिमूटभर टाकले तरी चालेल. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल पण तुम्ही टाकू शकता, नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर बघा <clears throat> त्याचबरोबर तुम्हाला तुमचं जे स्नान आहे ते स्नान जे आहे बघा, काही लोकांना आता उद्या रविवार आहे तर काहींना वेळाने उठायची सवय असते, पण 11:50 म्हणजे जवळजवळ 11:45, तर 11:45च्या आत तुम्हाला तुमचं स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर 11:50 पर्यंत तुम्हाला काही गोष्टींचं दान करायचं आहे. एखाद्या गरजूला, ज्याला खरंच खूप गरज आहे त्या वस्तूची, त्या गरजूला तुम्हाला दान करायचं आहे. तर कोणत्या कोणत्या गोष्टींचं दान तुम्हाला उद्या करायचं आहे, तर तुम्हाला साखर, पीठ, मीठ किंवा त्याचबरोबर काळे तीळ, उबदार ब्लँकेट, आता थंडी पडलेली आहे तर उबदार ब्लँकेट तुम्ही त्या व्यक्तीला दान करू शकता, पीठ दान करू शकता, साखर, आवळा, जो आवळा म्हणजे आता बाजारात आलेला आवळा तुम्हाला दान करायचा आहे, एखादा आवळा किंवा थोडेसे आवळे घेऊन तुम्हाला ते दान करायचे आहेत. साखर तुम्ही दान करू शकता, पीठ दान करू शकता, पण ह्या वस्तूंपैकी काळे तीळ तुम्हाला दान करायचे आहेत. तर ह्या सगळ्या वस्तूंपैकी हळद देखील तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला <clears throat> काळे तीळ झालं, पीठ झालं, साखर झालं, आवळा झालं आणि त्याचबरोबर उबदार ब्लँकेट किंवा शूज, जे आपले म्हणजे बूट असतात किंवा शूज असतात जे आपण थंडीमध्ये वापरतो ते तुम्हाला दान करायचं. अशा गोष्टी तुम्हाला एखाद्या गरजूला दान करायच्या आहेत. बघा, आपण कधीही कोणतीही गोष्ट दान करत असताना ती गुपचूप दान केली पाहिजे, या कानाचा त्या कानाला कळता कामा नये आणि अशा व्यक्तीला दान केली पाहिजे ज्या व्यक्तीला त्या व्यक्तीला त्याची खरंच गरज आहे. जर तुम्हाला एखाद्या गरज नसलेल्या व्यक्तीला तुम्ही जर दान केला तर त्याची किंमत त्याला कळणार नाही, म्हणजे त्याचं महत्त्व त्याला कळणार नाही आणि तुम्ही केलेल्या दानाचं महत्त्व, त्याचं पुण्य पण तुम्हाला मिळणार नाही. म्हणून जर एखाद्याला खरंच एखादं गरीब घर आहे ज्याला उबदार ब्लँकेटची गरज आहे आणि जर त्याची तुम्ही थंड उबदार ब्लँकेटने थंड कमी करू शकत आहात, नक्कीच त्याचा आत्मा तुम्हाला दुवा देईल, त्याचं पुण्य तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला एखाद्या गरिबाच्या कामी आपण का पडलो याचं समाधानसुद्धा मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला साखर, पीठ, मीठ, काळे तीळ, उबदार ब्लँकेट, शूज, अशा आवळा ह्या गोष्टींपैकी एखादी गोष्ट तुम्हाला उद्याच्या दिवशी 11 वाजून 50 मिनिटाच्या आत दान करायचे आहे. आता त्याच्या आतच का, तर 11 वाजून 50 मिनिटांनी अमावस्या संपणार आहे, तर या तिथीच्या आत तुम्हाला हे दान करायचं आहे. तर आता दर्श अमावस्येला एवढे का महत्त्व असतं बघा. दर्श अमावस्या ही चंद्राला कारक मानली जाते आणि या दिवशी चंद्राची कोण पूजा करेल त्याच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येते. जर तुम्ही उद्या चंद्राची पूजा कराल, चंद्राला उद्या अर्घ्य द्याल, म्हणजे उद्या संध्याकाळी किंवा आज संध्याकाळी दिले तरी चालेल, तर अर्घ्य द्याल तर तुम्हाला तुमच्या कुंडलीतील जी काही चंद्राची जी जागा आहे, स्थान आहे, जर कमकुवत असेल तर ते मजबूत होण्यास मदत होते आणि तुमच्या आयुष्यातील जे काही संकट आहे ते निघून जाऊन सुखसमृद्धीचा मार्ग तुमच्या आयुष्यामध्ये मोकळा होतो. तर इतक्या साध्या उपायाने आपल्या आयुष्यामध्ये इतके बदल होणार असतील तर उद्या ही सेवा किंवा हा उपाय करायला काय हरकत आहे. तर नक्की उपाय करा. स्नान करत असताना काळे तीळ पाण्यामध्ये टाका आणि ज्या काही मी वस्तू सांगितल्या त्या एका वस्तूचे एखाद्या गरिबाला नक्की दान करा. तर खूप छोटीशी माहिती होती, तर तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा.